श्रावण महिना आला की वातावरण भक्तिमय होते. याच महिन्यात भगवान शिवांची पूजा विशेष फलदायी मानली जाते आणि या पूजेत सर्वात महत्त्वाचं स्थान असतं बेलपत्राचं. पण बेलाचे महत्त्व नेमके काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? बेलपत्राचे धार्मिक महत्त्व. बेलपत्र हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने पापाचा नाश होतो आणि पुण्यप्राप्ती होते. श्रावण महिन्यात दर सोमवारी बेलपत्र अर्पण करणे हे अतिशय शुभ मानले जाते. श्रावणामध्ये शिवतत्व पृथ्वीवर अधिक सक्रिय असते, त्यामुळे बेलपत्र अर्पण केल्याने शिवलिंगावर सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्रावणातील प्रत्येक सोमवारला बेलपत्र चढवल्यास मन शांती, आर्थिक स्थैर्य आणि आरोग्य लाभतं. अविवाहित मुलींनी जर श्रावण सोमवारी बेलपत्र चढवलं तर योग्य वर मिळतो. बेलाची तीन पाने म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक. शिवलिंगावर हे अर्पण केल्याने शरीर, मन आणि आत्मा यांचे शुद्धीकरण होते. श्रावण महिन्यात भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी बेलपत्र अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. सोमवारच्या व्रतात बेलपत्र अनिवार्य असते. तर मित्रांनो, बेल हे एक साधं झाड नाही, ते आहे श्रद्धेचं, भक्तीचं आणि आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक. यंदा श्रावणात बेलपत्र अर्पण करा आणि शिवकृपेचा लाभ घ्या.